रयत शिक्षण संस्थेचे राव बहादूर नारायणराव बोरावके कॉलेज श्रीरामपूर. मी वाघ वैशाली विनायक. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी विषय मराठीचा अभ्यास करणार आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या शेवटी परिशिष्टे नावाचा जो घटक आहे त्या घटकातून वाक्प्रचार हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. बोर्डाच्या परीक्षेला विद्यार्थी मित्रांनो कृती पत्रिका सोडवा, त्यामध्ये आपल्याला 2 गुणांचा हा वाक्प्रचार घटक आहे. म्हणूनच या वाक्प्रचारांचा अर्थ व वाक्यात उपयोग कसा त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमध्ये वाक्यात काही वेळा अनेक शब्दसमूह शब्दशः अर्थाने आलेला नसतो, तर ते भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन वापरला जातो आणि म्हणूनच त्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असे म्हणतात. वाक्प्रचाराच्या वापराने भाषा सौंदर्य वाढते व कमीत कमी शब्दात अधिक अर्थ कसा सामावला जाईल याचा वापर करण्यासाठी वाक्प्रचाराचा वापर हा उपयोग केला जातो. म्हणूनच वाक्प्रचार हा भाषा सौंदर्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे आणि मराठी भाषेमध्ये सुद्धा शब्दसमूहांसाठी वाक्प्रचार हा घटक खूप महत्त्वाचा आहे. अशा प्रकारे या शब्दसमूहाचे म्हणजेच वाक्प्रचाराचे काही जे वाक्य आहेत आणि त्यांचा उपयोग कसा करायचा हे आपण इथे फळ्यावर बघा मी लिहिलेलं आहे. त्याचं उदाहरण म्हणजे की घर घेण्याचे निश्चित ठरतात आजच मी रामभाऊंना सुपारी दिली. त्यानंतर दुसरं वाक्य आहे, गेली 4 वर्षे तो SSCची वारी करीत आहे. तिसरं वाक्य आहे, आज घरात साखर औषधाला देखील नाही. आता हे सगळे जे फळ्यावर लिहिलेले वाक्य जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, की मी काही शब्द रेखांकित केलेले आहेत आणि जर रेखांकित केलेल्या शब्दाच्या अर्थाकडे जर आपण सूक्ष्म नजरेने बघितलं, त्याचा शब्दशः अर्थ म्हणजेच वाच्यार्थ जो आहे तो आपण काही वाक्यामध्ये तसान तसा घेत नाही, कारण आपल्या बोलण्याच्या प्रचारात तो शब्दसमूहांना एक त्याचा वेगळाच अर्थ प्राप्त झालेला आहे आणि तो कसा ते आज आपल्याला अभ्यासायचं आहे. पहिल्या वाक्यामध्ये रामभाऊंना सुपारी दिली असा अर्थ जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा तो अर्थ खाण्यासाठी सुपारी दिली का तो अर्थ त्याचा शब्दसमूह रामभाऊंशी करार करण्यासाठी सुपारी दिली, हा शब्दसमूह एखादी गोष्ट ठरवताना की पुष्कळ घासाघीस आपण करतो, चर्चा होते आणि मग ती शेवटी निश्चित होते आणि तो सुचवण्यासाठी आपण सुपारी देण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ वाजंत्रीवाला असेल, गोंधळीवाला असेल, आचार्य असेल, यांच्याशी काही आपण ठरवून त्यांच्याशी करार करून त्याचे प्रतीक चिन्ह म्हणजे खूण म्हणून सुपारी देण्याची प्रथा आहे. यावरून सुपारी देणे याचा अर्थ सौदा करणे किंवा करार करणे असा त्याला अर्थ प्राप्त होतो. आणि दुसरा अर्थ आहे की सुपारी जो आपण खाण्याचा पदार्थ पानामध्ये जो टाकतो ती सुपारी, त्या सुपारीचा सुद्धा अर्थ होऊ शकतो. म्हणजे शब्दसमूह जे आलेले आहेत तर वाक्यानुसार त्याचा अर्थ बदलत असतो आणि तो अर्थ बदलल्यानंतर तिथे वाक्प्रचार तयार होत असतो. दुसरं वाक्य बघा विद्यार्थी मित्रांनो की गेली 4 वर्षे तो SSCची वारी करीत आहे. वारी हा जो शब्दप्रयोग या वाक्यामध्ये आलेला आहे हा शब्दप्रयोग आपण हा केव्हा वापरतो तर दरवर्षी किंवा प्रत्येक एकादशीला पंढरीस नियमाने नेमाने जाऊन येणाऱ्या व्यक्तीला आपण वारकरी म्हणतो आणि म्हणतो की त्याने वारी केलेली आहे, म्हणजेच नेमाने जाऊन येणे किंवा फेरी मारणे. पण दुसरा त्याचा अर्थ आहे की दरवर्षी एखादा विद्यार्थी बसून सुद्धा सारखा सारखा तो नापास होतो, म्हणजेच नापास होणाऱ्यास वारकरी असे उपहासाने म्हटलेले आहे. म्हणूनच येथे वारी करणे म्हणजे सतत नापास होणे असाही अर्थ शब्दसमूहाचा आपण घेतो, त्यालाच आपण वाक्प्रचार व त्याचा वाक्यात उपयोग आहे असे म्हणतो. आता आपल्याला तिसरं वाक्य जर अभ्यासायचं असेल तर आपलं तिसरं वाक्य असं आहे की आज घरात साखर औषधाला देखील नाही. आता जर औषधाचा आपण विद्यार्थी मित्रांनो विचार केला तर औषध आपण फक्त आजारी पडल्यानंतर घेत असतो आणि औषधाचं प्रमाण हे खूप थोडंसंच असतं, म्हणजे याचा अर्थ थोड्या प्रमाणात घेतलं जातं ते औषध. पण आज घरात साखर औषधाला देखील नाही, म्हणजे थोडीसुद्धा साखर घरात शिल्लक उरलेली नाही असा अर्थ की औषध कडूपणा घालवण्यासाठी खावयास साखर देखील नाही असाही अर्थ घेऊ शकतो. किंवा औषधासारखी एखादी वस्तू फारच थोडी एखाद्या गोष्टीला लागू शकते, तितक्याच प्रमाणात देखील एखादा पदार्थ असतो असाही अर्थ शब्दप्रयोग आपण वापरू शकतो. हा एखाद्या गोष्टीचा आत्यंतिक असणारा अभाव हा त्याचा अर्थ आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो की अशा या अर्थाने वाक्य आणि वाक्यात उपयोग म्हणजेच वाक्प्रचार ही संकल्पना स्पष्ट होत असते. आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला जर वाक्यात उपयोग करा म्हटल्यानंतर आपल्याला एक गुण त्याच्यासाठी असेल आणि वाक्याचा अर्थ सांगा त्याच्यासाठी एक गुण म्हणजेच की असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजून बोर्डाकडून कृतीपत्रिकेचा आराखडा नाही, म्हणजे फक्त वाक्यात उपयोग करा किंवा वाक्याचा अर्थ सांगा असा दोन्हीही जर आपल्याला कृतीपत्रिकेत कृती सोडवायला जर आली तर आपल्याला अर्धा अर्धा मार्क असू शकेल, किंवा आपल्याला फक्त वाक्याचा अर्थ सांगा असं जर असेल तर तो एक गुणांसाठी कृती असेल आणि खाली चार पर्याय दिलेले असतात, त्या पर्यायामधून आपल्याला आपलं उत्तर म्हणजे आपला अर्थ शोधायचा आहे. त्यामुळे अतिशय सोपा हा वाक्प्रचार म्हणजे वाक्यात उपयोग करा हे दोन घटक जे आहे हे दोन्ही घटक दोन गुणांचे कृतीपत्रिकेमध्ये व्याकरण या पाठातून या घटकातून आपल्याला अभ्यासायचे आहेत आणि त्या अभ्यास करत असताना आपण या वाक्प्रचाराचा अर्थ आणि वाक्यात उपयोग कसा करायचा याचा आपण आज अभ्यास केलेला आहे. यासाठी आपल्याला काही आपल्या पुस्तकांमध्ये, आपल्या काही पाठ्यपुस्तकामध्ये, सध्याच्या क्रमिक पुस्तकामध्ये सुद्धा काही वाक्प्रचार आहेत, काही त्याचे अर्थ आहेत. उदाहरणार्थ की आहारी जाणे म्हणजे पूर्णपणे प्रभावाखाली येणे. त्याचं वाक्य आहे, राघव व्यसनांच्या आहारी गेला होता. म्हणजे जेव्हा आपण विद्यार्थी मित्रांनो वाक्याचा अर्थ सांगतो, पण तो अर्थ सांगितल्यानंतर तो अर्थ आपल्याला वाक्यप्रयोग करताना करावयाचा नाही, तर वाक्यप्रयोग करत असताना आपल्याला वाक्प्रचाराचा म्हणजेच आहारी जाणे हा शब्दप्रयोग वाक्याच्या असणाऱ्या प्रयोगात करायचा आहे, हे मात्र लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला एक मार्काला हा जर वाक्प्रचार आला आणि वाक्यात उपयोग करा म्हणजे अर्धा अर्ध्या मार्काला हे गुणदान जे आहे कृतीपत्रिकेत आराखड्यानुसार असेल तर आपल्याला दोन्हीही मार्क मिळवायचे आहे. म्हणून वाक्याचा अर्थ, वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे तो पण व्यवस्थित नेटका आपल्याला लिहावा लागेल आणि वाक्याचा हा प्रयोग करत असताना तो पण आपल्याला नेटका लिहावा लागेल, म्हणजे आपल्याला एक मार्क मिळू शकतो. त्यानंतर दुसरा वाक्प्रचार आहे की जखडून ठेवणे म्हणजे बांधून ठेवणे. वाक्य आहे, पुरुष प्रधान संस्कृतीने आजही स्त्रीला अनेक बंधनांमध्ये जखडून ठेवलेले आहे. त्यानंतर पुढचा वाक्प्रचार आहे वेगवश होणे म्हणजे वेगाच्या अधीन होणे. वाक्य आहे, वेगवश होऊन गाडी चालवणे हे घातक आहे. त्यानंतर पुढचा वाक्प्रचार आहे चक्कर मारणे म्हणजे फेरी मारणे. वाक्यात उपयोग आहे बघा, शेजारचा मोत्या रोज संपूर्ण वाड्याभोवती चक्कर मारायचा. आणखीन काही उदाहरणं दाखल मी वाक्यात वाक्प्रचार तुम्हाला वाचून दाखवते. आश्रय घेणे म्हणजे आसरा घेणे. वाक्यात त्याचा प्रयोग आहे, माझा फावला वेळ आनंदात घालवण्यासाठी मी पुस्तकांचा आश्रय घेतला. त्यानंतर पुढचा वाक्प्रचार आहे स्वार होणे. त्याचा अर्थ आहे गाडीवर किंवा घोड्यावर बसणे म्हणजेच आरूढ होणे. त्याचा वाक्यात उपयोग असा आहे, महाराणा प्रतापाचा चेतक घोडा आज जणू वाऱ्यावर स्वार झाला आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाक्प्रचारांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग कशा पद्धतीने करता येईल 2 गुणांसाठी बोर्डाच्या परीक्षेला कृतीपत्रिकेच्या आराखड्यात आपल्याला हे सोडवायचे आहे आणि ते निश्चितच तुम्हाला जमेल याची शंकाच नाही.